थंड हवेचा गारवा आणि गरमागरम चवीचा आनंद देणारी आजची आपली स्पेशल रेसिपी म्हणजेच मटर कचोरी. मंडळी, हिवाळा चालू झालेला आहे आणि बाजारात हिरवागार ताजा असा मटार मिळायला सुरुवात झाली आहे. अशा वेळेस ही रेसिपी नाही बनवली तर काय बनवलं? त्यामुळे तुम्हा सर्वांसाठी मी खास ही रेसिपी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर मटर कचोरी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व सुके जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मी यामध्ये तुपाचं मोहन घालते. तुपाच्या ऐवजी तेलाचं मोहनसुद्धा आपण टाकू शकतो, पण शक्यतो तुपाचं मोहनच टाकावं. दोन वाटी मैद्यासाठी मी साधारण चार चमचे तूप टाकलेलं आहे. हे रूम टेम्परेचरचं तूप आहे, गरम वगैरे करायची गरज नाही. मोहन टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित हाताने पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तूप सगळीकडे पिठाला लागलं गेलं पाहिजे आणि आपण जेव्हा अशी मूठ पाडतो तेव्हा छान त्या पिठाची मूठ पडली पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं पीठ आणि तूप एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर असा गोळा बनवून घेणार आहोत. समोसा कचोरीसाठी जसं आपण बाहेरचं आवरण बनवतो अगदी तसाच गोळा पाहिजे, फार घट्टही नाही आणि फार सैलसुद्धा बनवायचा नाही. मंडळी, आधी असं असायचं की खास हिवाळ्यामध्येच मटर बाजारामध्ये असायचा, पण आजकाल वर्षभर मटार पिकवलाही जातो आणि वर्षभर तो आपल्या सगळ्यांसाठी बाजारामध्ये उपलब्धसुद्धा असतो. पण हिवाळ्यामध्ये जी खास भाज्या येतात ना, त्यांची चव काहीतरी न्यारीच असते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये मी ही रेसिपी हमखास बनवते. चला आता सारण बनवण्यासाठी एका मिक्सी जारमध्ये दीड वाटी हिरवा मटार घेतलेला आहे. त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्यात आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं आता आपल्याला जाडसर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवर फिरवून आपल्याला वाटून घ्यायचं आहे, फार बारीक पेस्ट बनवायची नाही. किंवा तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर असेल तर त्यामध्ये सुद्धा या गोष्टी पटकन होतात. बाकीचे पदार्थ तयार होत आहेत तोपर्यंत मी एकीकडे बटाटा उकडायला टाकून दिलेला आहे. एक मीडियम साईजचा बटाटा पुरेसा आहे. दुसरीकडे कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा धने, एक ते दीड चमचा बडीशेप आणि साधारणतः एक चमचा जिरे टाकायचे. मंद गॅसवर पाच मिनिटांसाठी छान असे खरपूस भाजून घ्यायचेत. त्यानंतर हे सगळं आपण थंड करून एका मिक्सी जारमध्ये वाटून घेणार आहोत. फार बारीक वाटायचं नाही, थोडंसं दाणे दाणे राहिले तरीही चालतात. हा आपल्या सारणातला एक महत्त्वाचा मसाला असेल. पुन्हा त्याच कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचे. यामध्ये आपण आता सगळं सारण परतवून घेणार आहोत. त्याच्या फोडणीसाठी आधी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडले, फुलले की यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचे.
हिंग टाकल्यानंतर यामध्ये आपण बनवून घेतलेली जिरे, धने आणि बडीशेपची जी पावडर आहे ती टाकायची एक चमचा. त्यानंतर आपण एक छोटी वाटी म्हणजे साधारणतः तीन चमचे बेसन पीठ यामध्ये घालणार आहोत. बेसन पीठ टाकल्यानंतर व्यवस्थित एक पाच मिनिटांसाठी मंद आचेवर बेसन छान परतून घ्यायचे, नाहीतर ते कच्चं लागतं. खरपूस असं बेसन भाजलं गेलं की यामध्ये आपण बाकीचे पदार्थ टाकून घेणार आहोत. मंद गॅसवर थोडासा बेसनाचा रंग बदलेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये वाटून घेतलेला हिरवा वाटाणा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करायचे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी मध्यम आचेवर परतून घ्यायचं. वाटाण्याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपीज अपलोड करेल त्या त्यावेळेस त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाच ते सात मिनटं इथे झालेले आहेत. वाटाणा थोडासा मोकळा झाला आहे, कोरडा झाला आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि साधारणतः एक चमचा आपण बनवलेले धने, जिरे आणि बडीशेपची जी पूड होती ती टाकून घ्यायची. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे सर्व काही पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. सगळे मसाले छान व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे असं त्याला परतवून घ्यायचे. यामध्ये चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता किंवा अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. आणि हवं असेल अजून थोडंसं तिखट बनवायचं असेल तर थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आपलं सारण तयार झालं आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा बटाटा उकडलेला हाताने क्रश करून टाकते. रफली क्रश करून टाकायचा, पण बटाट्याने या सारणाला अजून छान चव येते आणि आपल्या कचोरीचं जे मिक्सचर आहे त्याला थोडंसं बाइंडिंगसुद्धा येतं, त्यामुळे बटाटा पण टाकायचा. बटाटा टाकल्यानंतर तुम्ही गॅस बंद करून दोन तीन मिनिटांसाठी पुन्हा परतून घ्यायचे आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. आपलं सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. आपलं जे कणिक आहे ते साधारणतः तीस मिनिटांसाठी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. त्याला मी हलक्या हाताने पुन्हा एकदा आता मळून घेते. त्याचा असा गोल एक गोळा बनवून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला ह्याचे समान भाग करता येतील. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. आता ह्याला ना आपण व्यवस्थित एका चाकूने समान भागांमध्ये कट करून घेणार आहोत. तुम्हाला जितकी छोटी kachori बनवायची आहे त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. यातल्या एका भागामध्ये दोन kachori बनवून तयार होतात. बघा, मी जे चार भाग केलेत आणि आता याचे छान असे गोळे मळून घ्यायचे.
फार जोर देऊन गोळा बनवायचा नाही, हलक्या हातानेच गोळे मळून घ्यायचे, नाहीतर त्यात पिठामधले आतले जे लेयर्स असतात ते खराब होतात. आता यातला एक गोळा मी इथे घेते आणि त्याला लाटून घ्यायचं. शक्य असेल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. साधारणतः आपल्या चपातीच्या थिकनेसपेक्षा थोडंसं पातळ अशी मी एक मैद्याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता ह्यावर काय करायचं आपल्याला, एकीकडे थोडंसं वितळून घेतलेलं तूप घ्यायचं आहे आणि थोडासा मैदा साईडला काढून घ्यायचा आहे. सर्वात आधी तूप, एक चमचाभर तूप व्यवस्थित त्या लाटीवर सगळीकडे पसरवून घ्यायचं. आता मी जी मटर kachori बनवते ही अतिशय खस्ता, खुसखुशीत आणि भरपूर पदर असलेली kachori बनवते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही रेग्युलर कचोरीसुद्धा बनवू शकता, त्यासाठी ही पद्धत वापरायची गरज नाही. पण ही पद्धतसुद्धा फारशी काही अवघड नाही आहे, त्यामुळे ट्राय करायला हरकत नाही. आता त्या चपातीवर सगळीकडे तूप पसरवून घेतलं की असं मी दाखवलेल्याप्रमाणे थोडासा मैदासुद्धा टाकून घ्यायचा आणि ह्याला अशा पद्धतीने घडी मारून घ्यायची. अशी दोन्ही साईडने थोडीशी चपाती फोल्ड केली की पुन्हा फोल्ड केलेल्या भागावर आपण तूप आणि मैदा लावून घेणार आहोत. बघा, मी दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही असं करा. आता पुन्हा ही चपाती छान अशी फोल्ड करून घ्यायची. अशा पद्धतीने फोल्ड झाली की आधी हाताने थोडंसं प्रेस करायचं, त्यानंतर लाटण्याने आपण ह्याला थोडंसं लाटून घेणार आहोत. अगदी थोडंसं, फार लाटायचं नाही. आणि आता मी दाखवलेल्याप्रमाणे खालच्या एंडपासून चालू करून त्याचा असा एक रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करतीये. असा रोल बनवून घेतला की ह्याला बरोबर मध्यभागी आपण कट करून घेणार आहोत. हं. बघा, तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स आलेले आहेत. आता जो बाहेरचा भाग होता तो खालच्या बाजूला ठेवायचा आणि वरतून हलक्या हाताने मैद्याच्या गोळ्याला असं प्रेस करून घ्यायचं आणि आपण पुरी कशी लाटतो अगदी तसंच लाटून घ्यायचं. आता इथे फार पातळ लाटायचं नाही, हे आवरण थोडंसं जाडच पाहिजे, म्हणजे आपली kachori खस्ता आणि खुसखुशीत होते आणि त्याचे पदर जे आपण बनवलेले आहेत ते छान मोकळे होतात. खूप पातळ लाटायचं नाही, थिकनेस थोडीशी जाडच ठेवायची आहे. बघा, तुम्हाला दिसतंय मी कशा पद्धतीने लाटते. खूप जोर पण द्यायचा नाहीये, एवढी थिकनेस असली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स पडलेले आहेत आपल्या पुरीला. आता यामध्ये सारण भरून घेऊया.
बसल तितकं सारण भरायचं आणि आपण पुरणाचा उंडा कसा भरून घेतो अगदी तशाच पद्धतीने kachori भरून घ्यायची. आपण बाजारात जी kachori खातो त्या कचोरीपेक्षा ही kachori थोडीशी वेगळी आहे. ती kachori पूर्णपणे फुललेली असते आणि त्यामध्ये सारण खूप कमी असतं. मटर kachori ही अशा पद्धतीने बनवतात. यामध्ये भरपूर प्रमाणात सारण असतं. मी दाखवते त्या पद्धतीने दोन बोटांनी कचोरीचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे. एक्सेस पीठ काढून घ्यायचं आणि व्यवस्थित कचोरीचं तोंड मात्र बंद करायला विसरू नका. kachori तेलामध्ये सुटली तर तेलही खराब होतं आणि कचोरीसुद्धा खूप तेलकट होते. बघा, मी दाखवते त्या पद्धतीने बनवून घ्यायचे. अशा प्रकारे माझ्या सगळ्या kachori बनवून झाल्यात. साधारणतः आठ kachori इथे झाल्या होत्या. चला आता सगळ्या kachori आपण तळून घ्यायच्यात. कढईमध्ये तेल टाकायचं, कडक तापवायचं नाही, एकदम मीडियम टेम्परेचरवर तेल असलं पाहिजे, जेणेकरून kachori टाकल्या टाकल्या लगेच तळल्या नाही गेली पाहिजे. मंद गॅसवर आपल्याला kachori तळून घ्यायची, त्यामुळे तेल खूप कडक तापवायचं नाही. आणि मी दाखवल्याप्रमाणे एका छोट्या चमच्याने वरतून असं थोडं थोडं तेल टाकून तळून घ्यायची. आलटी पलटी करत सगळ्या बाजूने सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत आपण kachori तळून घेणार आहोत. तुम्ही बघा किती सुंदर दिसतीये, छान असा गोल्डन रंग आलेला आहे. अजून एक पाच मिनिटांसाठी ही kachori अशीच आपण मंद गॅसवर तळून घ्यायची. एक बॅच तळायला मला साधारणतः आठ ते दहा मिनिटं कसेही लागले, घाई करायची नाही. बघा, एक kachori जळून दाखवते किती छान लेयर्स पडलेले आहेत. तळताना अजिबात घाई करायची नाही, मंद गॅसवरच तळायचे, तेव्हा ते सगळे लेयर्स मोकळे होतात आणि kachori छान खस्ता आणि खुसखुशीत होते, आतपर्यंत तळल्या जाते. त्यामुळे मंद गॅसवर पेशन्सने ही kachori तळून घ्यायची. बघा किती सुंदर दिसतीये मंडळी, चवीला तितकीच अप्रतिम झाली होती. आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडली. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. छान त्याचे लेयर्स मोकळे झालेले आहेत, दिसायला सुद्धा तितकीच अट्रॅक्टिव्ह दिसते आणि चवीला सुद्धा तितकीच छान लागते. आता आपण राहिलेली कचोरीसुद्धा तळून घेणार आहोत. ही kachori तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा कुठलीही चटणी नसली तरीसुद्धा ही तितकीच छान लागते. बघा, ही माझी दुसरी बॅचसुद्धा आता तळून झालेली आहे. पण सगळी kachori काढून घेऊया.
टी टाईम स्नॅक म्हणू शकता किंवा नाश्त्यासाठी म्हणू शकता किंवा तुम्ही एखादी पार्टी होस्ट करताय तर त्यासाठी हा आयटम तुम्ही ठेवू शकता किंवा अशी रेग्युलरली घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चला, सगळ्या रेसिपी तयार झाल्यात. खूप crispy, crunchy आणि आतून इतकी सॉफ्ट होती, खूप छान झालेली होती. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी खस्ता झालेली होती. हिवाळ्याचा सीझन संपायच्या आधी एकदा या पद्धतीची मटार कचोरी घरच्या घरी नक्की बनवून बघा. सगळ्यांना तुमच्या घरामध्ये आवडेल अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. कशी होती हे मात्र मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Tiksha'sKitchenला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.